ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण मातापित्यांना पुनर्दर्शन आणि उदरव्यथेच्या ब्राह्मणाची कथा ऐकूया. काशीत श्री गुरूंना खूप शिष्य झाले. त्यांना घेऊन ते बद्रीवनात गेले. अनेक तीर्थे करत ते गंगासागराला आले. तिथून प्रयागला गेले. तिथे त्यांना माधव नावाचा एक विप्र भेटला. त्याला श्रीगुरूंनी प्रेमाने ब्रह्मज्ञानाचा उपदेश करून संन्यासाश्रमाची दीक्षा दिली आणि माधव सरस्वती असे नाव दिले. त्याच्या श्रीगुरूं त्याच्यावर श्रीगुरूंचे विशेष प्रेम होते. प्रभूंच्या शिष्यात बाळ सरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, माधव सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती आणि सातवे श्रीगुरुचरित्र नामधारकाला सांगणारे सिद्ध हे प्रमुख शिष्य होते. नंतर श्रीगुरु दक्षिणेकडील सर्व तीर्थे पावन करत पुन्हा कारंज गावात आले. तिथे आई, वडील, बहीण, भावांना भेटले. गावातल्या लोकांना खूप आनंद झाला. घरोघरी श्रीगुरूंची पूजा झाली. अनेक रूपे घेऊन ते भिक्षेला घरोघरी गेले. सगळे लोक आश्चर्य करू लागले, हा नक्कीच विष्णूचा अवतार आहे. त्यांना जे नर म्हणतील ते नरकात जातील असे म्हणू लागले. आईने पायावर डोके ठेवून पतीला आपली पूर्वजन्माची कहाणी सांगितली. श्रीगुरूंनी आईवडिलांना त्यांच्या पूर्वजांना शाश्वत पदाची प्राप्ती होण्याचा आशीर्वाद दिला. तसेच तुमचे पुत्र शतायुषी होऊन अष्टैश्वर्य त्यांच्या घरी नांदेल. तुम्ही पुत्र पौत्र सुखाने पाहताल, अंतकाळी काशीला जाल असेही सांगितले. त्यांची एक कन्या होती, तिचे नाव रत्नाई. ती श्रीगुरूंना शरण जाऊन म्हणाली, मला या भवसागरातून तारा, मी तपाला जाईन. तेव्हा श्रीगुरु तिला म्हणाले, स्त्रियांना पतिसेवा हेच तप आहे. पतीला शंकरासमान मानून त्याची सेवा केलीस तर तुझा उद्धार होईल. तेव्हा पुन्हा हात जोडून ती म्हणाली, आपण त्रिकालज्ञानी आहात, माझे प्रारब्ध काय आहे ते तरी सांगावे. श्रीगुरु म्हणाले, पूर्वजन्मी तू गाईला लाथाडलेस, तसेच शेजारच्या स्त्री पुरुषांमध्ये भांडण लावलेस, त्यामुळे तुझा पती तुला सोडून तपाला जाईल आणि गाईला लात मारल्यामुळे तुला सर्वांगी कुष्ठ येईल.
ते ऐकून ती दुःखी झाली आणि श्रीगुरूंना शरण गेली. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, उतारवयात तुझा पती यती होईल, त्यानंतर तू कुष्ठी होशील. तेव्हा दक्षिणेला भीमा नदीच्या तीरावर पापविनाशी तीर्थावर तू जा, तिथे तुला आमची भेट होईल. गाणगापुरात अमरजा संगमावर तुझी त्या पापापासून मुक्तता होईल. असे सांगून श्रीगुरू जिथे गोदावरी नदी उगम पावते त्या त्र्यंबकेश्वरी गेले. नंतर तिथून शिष्यांबरोबर नाशिक क्षेत्री आले. लोकांवर अनुग्रह करत करत गोदावरीच्या तटाची यात्रा करत असताना त्यांना माधवारण्य नावाचा एक मुनी भेटला. तो नृसिंह मूर्तीची मानसपूजा करीत असे. त्या मानसपूजेत नरसिंह मूर्तीच्या जागी श्रीगुरूंना पाहून तो आश्चर्यचकित झाला. त्याने मनोभावे श्रीगुरूंना नमन करून स्तोत्र गायन केले, त्यांची स्तुती केली, प्रार्थना केली. श्रीगुरूंनी त्याला आपले निजस्वरूप दाखवले आणि ब्रह्मलोक प्राप्तीचा आशीर्वाद देऊन ते पुढे निघाले. गोदावरी नदीत शिष्यांबरोबर श्रीगुरू स्नान करत असताना पोटशुळाची व्याधी असलेला एक ब्राह्मण तीरावर लोळत असताना त्यांना दिसला. तो ब्राह्मण जेवण जेवला की त्याला प्राणांतिक वेदना व्हायच्या, म्हणून तो फक्त फलाहार करायचा. अन्नाचे त्याचे वैर होते. कधीतरी महिना पंधरा दिवसांनी जेवला तर पोटात वेदना व्हायच्या. आदल्या दिवशी नवरात्रीतल्या महानवमीला त्याने मनाला वाटेल तसे मिष्टान्न खाल्ले आणि एक महिन्याचा उपवास सोडला. त्यामुळे त्याचे पोट दुखून तो गंगातीरी लोळत होता आणि आता गंगेत प्राण द्यायला तयार झाला होता. तो पोटाला दगड बांधून गंगेमध्ये प्रवेश करायला निघाला होता. माझ्या हातून कोणती पापं घडली असा विचार करत तो श्री शिवाचे स्मरण करत असताना आत्महत्या करणार होता. तर श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला पाहिले आणि शिष्यांना सांगून त्याला बोलावले. कृपासागर श्रीगुरूंनी त्याला आत्महत्या करण्याचे कारण विचारले. आत्महत्या करणे महादोष आहे असेही सांगितले. तेव्हा ब्राह्मणाने त्यांना आपली व्यथा सांगितली. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, तुझी व्यथा आता गेली, तू पोटभर जेव, आमच्याकडे तुझ्या पोटदुखीवर औषध आहे. ते ऐकून तो ब्राह्मण शांत झाला. श्रीगुरूंना नमन करून तिथेच बसला. एवढ्यात त्या गावाचा ग्रामाधिकारी असलेला एक ब्राह्मण तिथे गंगा स्नानाला आला. त्याने श्रीगुरूंना पाहिले आणि त्यांच्या चरणावर भक्तीने नमन केले. त्याला श्रीगुरूंनी नावगाव विचारले तेव्हा तो म्हणाला, कौंडिन्य गोत्राचा अपस्तंभ शाखेचा मी ब्राह्मण, सायंदेव माझे नाव. मी कडगंची गावी राहतो. इथे पोट भरण्याकरता आलो आहे. एक वर्ष झालं इथे ग्रामाधिकारी म्हणून मी काम करतो. तुमच्या दर्शनाने मी कृतार्थ झालो. चारही पुरुषार्थाचे फळ मला मला मिळाले. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, या उदरव्यथेच्या ब्राह्मणाला आपल्या घरी घे घेऊन जा आणि जेवू घाल. तेव्हा सायंदेव म्हणाला, प्रभू, याने अन्न खाल्ले तर हा प्राणत्याग करील आणि मला ब्रह्महत्या घडेल. श्रीगुरु म्हणाले, मी त्याला औषध देतो. उडदाचे वडे त्याला जेवू घाल. मनात संशय आणू नकोस. तेव्हा सायंदेवाने श्रीगुरूंना घरी भिक्षेला येण्याची विनंती केली. श्रीगुरू त्याच्या घरी भिक्षेला गेले. त्याच्या पत्नीने व सायंदेवाने श्रीगुरूंची आणि त्यांच्या सर्व शिष्यांची षोडशोपचारे पूजा केली. रुद्रसुक्त म्हणून श्रीचरणांवर अभिषेक केला. त्यामुळे श्रीगुरू फारच प्रसन्न झाले. सायंदेवाने त्यांचे चरण तीर्थ धरले. अतिभक्तीने प्रभूंची आरती केली. मंत्रपुष्पांजली वाहिली. भजन केले. नाना परीचे पक्वान्न वडे जेवणात केले होते. ते जेवण जेवून उदरव्यथेच्या ब्राह्मणाची व्याधी त्याच क्षणी श्रीगुरूंच्या कृपादृष्टीने नाहीशी झाली. सगळ्या लोकांना खूप आश्चर्य वाटले. जे अन्न वैरी होते तेच त्या ब्राह्मणाला औषध झाले. त्याची व्याधी गेली. श्रीगुरुपा श्रीगुरुकृपा झाल्यावर जन्मजन्मांतरीचे दोष क्षणार्धात जळून जातात, हेच खरे. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.